दौरा करत आहे.
मी मंदाकिनी सुधाकर भारसाकडे. मला सर्व दर्यापूरकरांनी पूर्ण प्रतिसाद दिला आहे. यावेळेस फक्त काँग्रेसचा पंजाच येणार आहे.
जे प्रभागामध्ये समस्या दिसत आहे, वाटते का आजही मूलभूत गरज सुविधांपासून दर्यापूर वंचित आहे?
आहे आहे, गरजा आहे ना त्यांना. रोड आहे, नाल्या आहे, बाकीचे हे सारे आणि काय म्हणतात, घरकुल आहे.
आपण आल्यावर काय होईल?
करणार आहे मी, रोड करणार आहे, नाल्या करणार आहे,
लोकांना घरकुल
घरकुल देणार आहे. ज्या लोकांच्या ज्या समस्या आहे त्या मी पूर्ण करणार आहे.
दर्यापूरमध्ये काय चित्र दिसत आहे एवढंच?
मी अंजली अक्षय भारसाकडे. दर्यापूरमध्ये सध्या परिवर्तनाची खूप गरज आहे, त्यामुळे यावेळेला मंदाकिनीताई ह्या परिवर्तन आणतील अशी सर्वांनाच आशा आहे. तर सर्वांनी त्यांना निवडून द्यावे अशी मी विनंती करते सर्वांना.
काय वाटते, दर्यापूर क्षेत्रामध्ये आजही लोक मूलभूत गरजांपासून वंचित आहे?
हो, बऱ्याच भागांमध्ये मूलभूत गरजा मिळाल्या नाही आहे लोकांना, तर यावेळेला बहुत लोकांपर्यंत त्या गरजा पुरेपूर जातील.
भागात प्रचारासाठी मंदाकिनी साईसोबत जात आहे, काय चित्र दिसत आहे?
जनतेचा मोठा प्रतिसाद आहे आणि यावेळेला असं वाटते की पंजाच निवडून येईल आणि मोठ्या संख्येनं पंजाची लाट आहे आणि मंदाताई सुधाकरराव भारसाकडे ह्या जर निवडून आल्या तर काँग्रेसचं सगळे कामं होतील.
सगळे कामं होतील.
प्रचारामध्ये
दर्यापूरमध्ये जास्तीत जास्त तर काँग्रेस दिसत आहे आणि काँग्रेसचं काम आतापर्यंत सगळ्या जनतेला माहिती आहे, काँग्रेसने काम केलेलं. आणि माझे सासरे म्हणजे आमचे बाबा रामेश्वर शंकरराव चव्हाण यांचं पण काम जनतेला माहिती आहे. जेव्हा जेव्हा जनतेला त्यांची गरज पडली, बाबा आमचे तिथं गेलेले आहेत आणि असाच जनतेचा प्रतिसाद आम्हाला नेहमी दिसतो आणि यावेळेस पण आम्हाला जाणवते आणि जनता आमच्यासोबत आहे. त्याच्यामुळे यावेळेस नक्कीच काँग्रेसची तिकीट येणार.
मी बोलत आहे की आमचा पंजा असं आम्हाला आशा आहे का आमचा पंजा निवडून आलाच पाहिजे आणि तो आम्हाला समजते का येणार आहे. आमच्या पंजा निवडून आला तर आमच्या जीवाला खूप आधार होतो आणि आमचे जे जे आमचे कार्यातले हे जीवनातले जे प्रश्न आहेत ते आमचे ते रामेश्वर चव्हाण हे आमचे सर्व ते कार्य चांगले करतील.
काय दिसत आहे यावेळेस, काय दर्यापूरमध्ये परिवर्तनाची लाट दिसत आहे, काय प्रतिक्रिया?
वैशाली सुरेशराव गावंडे. यावेळेला मंदाताई सुधाकरराव भारसाकडे या काँग्रेसच्या उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून येणार आहे आणि सर्व उमेदवार निवडून येणार आहे. महिलांचं समीक्षकरण आणि सगळ्या महिलांच्या समस्या त्या पूर्णपणे दूर करणार आहे.